वळूया राज्यातील इतर बातम्यांकडे. बातमी आहे सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याची. सिंदखेड राजाचं काम तातडीनं सुरू करा, अन्यथा आंदोलन करू असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. सरकारला तसा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिलेला आहे. तर ही बातमी आपण बघूच. सिंदखेड राजा येथे काम तातडीनं सुरू करा असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. आता वळूया राज्यभरातील इतर बातम्यांकडे. बातमी आहे सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याची. सिंदखेड राजाचं काम तातडीनं सुरू करा, अन्यथा राज्यात आंदोलन करू असा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिलाय. सुप्रिया सुळे यांनी सरकारला हा इशारा दिलाय.
अनेक वर्ष सातत्याने तुमच्या सगळ्यांच्याच बरोबरीने आपण ही मागणी करतोय. महाराष्ट्र सरकारला मी विनंती करते की याचं काम तातडीने सुरू करावं आणि जर तातडीने हे सुरू नाही झालं किंवा या बजेटमध्ये मोठं काही आपल्याला निधी याच्यात प्राप्त नाही झाला तर आम्ही सगळे रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
तर सिंदखेड राजाचं काम तातडीनं सुरू करा, अन्यथा राज्यभर आंदोलन करू असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. जिजाऊंची आज जयंती, त्यानिमित्तानं त्यांनी सुप्रिया सुळे यांनी हे विधान केलंय.